नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माता भगिनींनो, सामाजिक कार्य सोशल वर्क ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. तर आपण आज बघणार आहोत नोंदणीकृत केलेला बांधकाम कामगार योजनेतील फॉर्म हा रिन्युअल करण्यासाठी, जो आपण फॉर्म रिन्यू करण्यासाठी सबमिट करतो ऑनलाईनरित्या, तो सबमिट केलेला फॉर्म हा पेंडिंग आहे की चालूरित्या आहे. त्यासाठी सर्वप्रथम आपल्याला गुगल क्रोम ब्राउझर किंवा गुगल वेबसाईटवर जाऊन बांधकाम कामगार ह्याला क्लिक करायचं आहे आणि बांधकाम कामगार असं नाव टाकल्यानंतर तुम्हाला महा BOCWIN ही वेबसाईट ओपन होईल. तिथे क्लिक करायचं आहे आणि क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असा एक पेज ओपन होतो आणि हा पेज ओपन झाल्यानंतर तुम्हाला असं खाली जायचं आहे आणि खाली गेल्यानंतर कॉन्ट्रॅक्शन वर्कर रजिस्ट्रेशन आणि 2 नंबरला आहे construction worker apply online for claim आणि तिसऱ्या वेळेस आहे की कॉन्ट्रॅक्ट वर्कर ऑनलाईन रजिस्ट्रेशन. जे रजिस्ट्रेशन आपण केलेलं असतं ते इथंच दाखवतं. आणि सर्वप्रथम update your construction worker registration आणि चौथ्या नंबरला आहे, पाचव्या नंबरला sorry, construction worker profile log in आणि सहाव्या नंबरला आहे CESS PAYE collector login to proceed. तर असे आपल्याला 6 पेज दिसतील. तर आपल्याला आपली जी पेज ओपन करायचा आहे तो पेज म्हणजेच जे आपण रजिस्टर केलेलं आहे ते आपल्याला कॉन्ट्रॅक्शन वर्कर प्रोफाईल लॉगिंग जे पाचव्या नंबरला आहे तिथे आपल्याला क्लिक करायचं आहे. तर क्लिक केल्यानंतर थोडा टाईम लागू शकतो आणि त्याच्यानंतर तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकायचा आहे, त्याच्याखाली मोबाईल नंबर टाकायचा आहे. तर आपण चला पहिल्यांदा आधार नंबर टाकून घेऊया आणि आपण आधार नंबर आणि मोबाईल नंबर हा सबमिट केलेला आहे. आता OTP येईल. OTP आल्यानंतर तो कॉपी करायचा आहे आणि कॉपी करून आपण तो OTP ह्या ठिकाणी सबमिट करायचा आहे. सबमिट केल्यानंतर BOCW अशी प्रोफाईल ओपन होईल आणि ओपन झाल्यानंतर थोडं स्क्रॉल करून वर घ्यायचं आहे. इथे तुम्हाला तुम्ही जे ॲप्लिकेशन नेम आहे हे तुमचे पूर्ण नाव, mobile number, date of birth, तुमचं वय, तुमचं मॅरेज स्टेटस, तुम्ही कुठल्या कॅटेगरीचे आहात ते, तुमचा आधार नंबर, तुमचा एक्नॉलेजमेंट नंबर, तुमचं रजिस्ट्रेशन नंबर आणि जे रजिस्ट्रेशन केलेलं आहे तो डेट तुमचा हा डाव्या साईडला दिसून जाईल. इथं महत्त्वाचं हे आहे की तुमचं अप्लिकेशन स्टेटस आहे हे ॲक्सेप्ट असणं गरजेचं आहे आणि त्याच्या खाली तुम्ही बघू शकता रजिस्ट्रेशन. आता इथं खूप महत्त्वाचा विषय आहे की रजिस्ट्रेशन स्टेटस हे तुमचं ॲक्टिव्ह असणं गरजेचं आहे. इथं जर लाल अक्षरामध्ये इनॲक्टिव्ह असेल तर तुमचं रिन्युअल झालेलं नाही असा याचा अर्थ होतो. तर ॲक्टिव्ह हे हिरव्या अक्षरामध्ये असणं गरजेचं आहे आणि वर हे अप्लिकेशन स्टेटस हे ॲक्सेप्ट असणं हिरव्या अक्षरामध्ये हे गरजेचं आहे, तरच तुमचा फॉर्म हा रिन्युअल झालेला असतो आणि तो रजिस्ट्रेशन स्टेटसमध्ये ॲक्टिव्ह दिसतो. तर तुम्ही खाली बघू शकता की नेक्स्ट रिन्युअल ही डेट आपल्याला दिलेली आहे. तर हे नेक्स्ट रिन्युअल जे आहे ते 11/10/2025, म्हणजेच 11/10/2025 साली हे रिन्युअल करावं लागेल. तर तुम्हाला ते तुमचं रजिस्ट्रेशन स्टेटस ॲक्टिव्ह असेल तर तुमचं रिन्युअल झालं असेल ग्राह्य धरलं जाणार आहे. आणि त्याच्यासाठी तुम्हाला खाली ऑथर डिटेल्स दिलेले आहेत, डॉक्युमेंट दिलेले आहेत आणि त्याच्या खाली रेसिडेंट ॲड्रेस आहे, प्रेसिडेंट ॲड्रेस आहे, फॅमिली डिटेल्स आहे, बँक डिटेल्स आहे, एम्प्लॉय डिटेल्स आहे. त्याच्यानंतर 90 दिवस वर्क सर्टिफिकेट डिटेल्स आहे आणि त्याच्या खाली रिन्युअल्स आहे. जर रिन्युअल्स आपल्याला बघायचं आहे तर हे रिन्युअल स्टेटस आहे, तर इथे ॲक्सेप्ट म्हणून आलेलं आहे. तर हे आपण 25/8/2024ला आपलं रिन्युअल केलेलं होतं, ते ॲक्सेप्ट म्हणून आलेलं पण आहे आणि त्याचा नंबर पण आहे. तर तुम्ही बघू शकता हे ॲक्सेप्ट असणं गरजेचं आहे. तर त्याच्यासाठी आपण रिन्युअल करणं हे खूप महत्त्वाचं आहे. आणि आपण जो 90 दिवसाचा वर्क सर्टिफिकेट जो देतो ऑनलाईन, जो आपल्याला सबमिट करायचा असतो, जिथे आपण ऑनलाईन माहिती भरतो, तर ते सर्टिफिकेटचाही इथे फोटो असतो. तर तो आपल्याला बघण्यासाठी हे इथे क्लिक करायचं आहे आणि त्याच्यासाठी हे बघू शकता तुम्ही कॉन्ट्रॅक्शन डेव्हलपर्स जे आहेत ते त्यांची इथं पूर्ण माहिती आहे. तर तो कुठला आहे, तो तो सोलापूर जिल्ह्यातील साऊथ सोलापूरचा आहे, त्यांचे नाव आहे, त्यांनी कधी रजिस्ट्रेशन केले त्याची डेट आहे. तर अशा प्रकारे पूर्ण ही माहिती तुम्हाला मिळून जाईल. आणि त्यासाठी पेमेंट डिटेल्सही रिन्युअलच्या वेळेस तुम्हाला मागितलं जातं, त्याचीही डिटेल्स इथे असते. आणि आपण हा पेज ओपन केल्यानंतर हे प्रिंट कॅश रिसिप्ट आणि प्रिंट रिन्युअल रिसिप्ट असे दोन ऑप्शन असतात. तर ते दोन ऑप्शन ज्यावेळेस आपण अमाऊंट भरतो 1 रुपयाची, त्यावेळेस ही डिटेल्स तुम्हाला बघायला मिळते. तर अशी माहिती आपल्याला आपण देण्याचा ह्या माध्यमातून प्रयत्न करत आहोत. तर प्रयत्न हा एवढाच आहे की सर्वसामान्यांपर्यंत ही माहिती आपणाला कळायला हवी, हाच उद्देश आहे व्हिडिओ बनवण्याचा. इथं बघू शकता तुम्ही, बँक डिटेल्सही बघू शकता. ही बँक डिटेल्स आहे, अकाउंट नंबर, बँकेचे नाव. तर हा विषय असा असतो. तर हे सगळं व्यवस्थित असणं गरजेचं आहे. तर तुम्ही फॅमिली डिटेल्स बघू शकता. तर फॅमिली डिटेल्स जर असे आहे की कॉन्ट्रॅक्शन वर्कर, जो वर्कर आहे त्याचं पहिल्यांदा त्याचा आधार नंबर, त्याचं शिक्षण असा त्याचा डाटा असतो. त्याच्याखाली त्याची वाईफ, त्यांचं शिक्षण आणि त्यांचा आधार नंबर हा इथे दिलेला असतो. आणि त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता जो आपला ॲड्रेस आहे आणि इथं डॉक्युमेंट आहे. डॉक्युमेंट सगळे पूर्ण असली तुम्हाला बघायला मिळते. जे तुम्ही डॉक्युमेंट जे भरलेले आहे ते पूर्ण तुम्हाला इथे डॉक्युमेंट बघायला मिळेल. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोचवण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून त्यांना ही माहिती समजण्यास आणि पुढच्या अडचणीसाठी ही माहिती अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. आणि बेल आयकनची घंटी प्रेस करत जावा, जेणेकरून तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ माझ्या माध्यमातून पाहायला मिळतील. आणि जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंटमध्ये तुम्ही लिहित जा, जेणेकरून तुमची माहिती त्या विषयावर व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेन. नमस्कार.